तुमच्यावर विश्वास नाही, तुम्ही व्हिडिओ कॉल करा असे म्हणणाऱ्या सोलापूरच्या DYSP Anjana Krishna ह्या नेमक्या कोण आहेत व हे प्रकरण नेमकं काय आहे हे सविस्तर पाहूया या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर खरं तर सोलापुरातील माढा तालुक्यातील कुर्डू गावामध्ये मुरुम उपसा होत असल्याची तक्रार ही समोर आली होती व तहसील अधिकारी व डेप्युटी SP Anjali Krishna यांनी ही तक्रार मिळताच पोलीस दल घेऊन त्या कारवाई करण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचल्या होत्या व प्रशासनाची कारवाई सुरू असताना राष्ट्रवादीचे स्थानिक नेते बाबा जगताप यांनी त्यांच्या फोनवरून थेट हा अजित पवारांना फोन लावला व त्यांच्या फोनवरून थेट अजित पवारांवर फोन लावत त्यांचं त्या अधिकाऱ्याशी बोलणं करून दिलं व घटनास्थळी उपस्थित असलेल्या अंजली कृष्ण यांनी अजित पवारांशी संवाद साधला व त्यानंतर अजित पवारांना फोन दिल्यावर अजित पवार त्यांना म्हटले की मी Ajit pawar बोलतोय, तुम्ही तुमची कारवाई थांबा आणि तेथून थेट निघून जा असे आदेश अजित पवारांनी त्या अधिकाऱ्यास दिले. उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः फोन केला होता असे तुम्ही तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला सांगा असे अजित पवारांनी अंजली कृष्णा यांना सांगितले होते व मुंबईतील वातावरण खराब आहे आणि आपल्याला तिथे प्राधान्य द्यावे लागेल व तुम्ही तुमची कारवाई तात्काळ थांबवावी अजित पवारांनी त्या DYSP ऑफिसरला सांगितले होते. मात्र त्या बोलण्यादरम्यान पोलीस अधीक्षक अंजना कृष्णा म्हणाल्या की मला कसं कळणार की तुम्हीच बोलत आहात, मला कसा विश्वास पटणार, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कॉल करा असे थेट अजित पवारांनी फोनवर सांगितले. मात्र त्या बोलण्यादरम्यान पोलीस अधीक्षक अंजना कृष्णा म्हणाल्या की मला कसं कळणार की तुम्हीच बोलत आहात असं म्हणत त्यांनी अजित पवार यांना व्हिडिओ कॉल करून त्यांची ओळख पटवण्याची ही मागणी केली होती. ते ऐकूनच अजितदादा हे चांगलेच भडकले होते. तुम्ही मला कॉल करायला सांगताय, तुमच्यावर ॲक्शन घेईल अशा शब्दात अजित पवारांनी त्या अधिकाऱ्यास झापले व त्यावर अंजली कृष्णा म्हणाल्या की मी तुमचं बोलणं समजू शकते. व त्यानंतर अंजली यांनी नंबर दिल्यावर अजित पवार यांनी त्या नंबरवर व्हिडिओ कॉल केला आणि माझा चेहरा तर तुम्ही ओळखत असाल ना, तुमची डेअरिंग खूपच वाढली आहे असंही अजित पवारांनी त्या अंजली कृष्णा यांना सुनावले होते. व फोनवर बोलताना अजित पवारांनी डेप्युटी SP Anjali Krishna यांना कारवाई थांबवून तिथून निघून जाण्यास सांगितले होते. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ हा चांगलाच चर्चित व चांगलाच व्हायरल होत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेमक्या अंजली कृष्णा हे आहेत कोण हे आपण पाहूया. तर सोलापूर जिल्ह्यातील तैनात असलेल्या IPS Anjana Krishna सध्या करमाळा तहसीलच्या DSP आहेत व अंजना कृष्णा 2023च्या बॅचच्या IPS अधिकारी आहेत. त्या फक्त 2 वर्षापासून ड्युटीवर आहेत. त्या केरळमधील तिरुवनंतपुरम या ठिकाणच्या आहेत.
व त्यांचे वडील तेथे एक लहान कपड्याचे दुकान चालवतात, तर आई न्यायालयात टायपिस्ट म्हणून काम करते. व त्यांनी शालेय शिक्षण पूजापुरा येथील सेंट मेरीज सेंट्रल स्कूलमध्ये पूर्ण केले आणि नरमकारा येथील HHMSPB NSS College for Women येथून BSc गणितात पदवी प्राप्त केली आहे. व अंजली कृष्णा यांनी UPSC civil services 2022मध्ये AIR 355 rank मिळवला होता. व अंजली या प्रामाणिकपणा, दृढनिश्चित आणि कुशाग्र प्रशासकीय कौशल्यासाठी ह्या ओळखल्या जातात. तर ह्या आहेत अंजली कृष्णा. तर नेमकं तुम्हाला Ajit pawar यांच्या या वागण्याबद्दल नेमकं काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा व अजित पवारांनी केलेल्या कृत्याबद्दल तुमचं मत काय आहे हे पण कळवा.